नमस्कार, लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बारामतीची पंचवीस वर्षांची राधिका, ती तीन मुलांची आई. सोशल मीडियावर तिची ओळख झाली. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील राजेंद्र शीत राजेंद्र तेवीस वर्षांचा, त्यांचंही लग्न झालेलं, त्यालाही एक मुलगी. पण इंस्टाग्रामवर अचानक दोघांची भेट झाली. बोलणं वाढलं आणि दोघेही भेटले. राजेंद्र राधिकाला घरीही घेऊन गेला, पण घरी जे घडलं त्यानंतर ते बाहेर पडले आणि महिनाभराने त्यांचे मृतदेह सापडले. सोशल मीडियावर प्रेमसंबंध जुळलेल्या बारामती येथील विवाहित महिलेने पाचोरा येथील विवाहित तरुणासोबत स्वतःच्या बालकासह रेल्वेखाली आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना पाच मे रोजी घडली आहे. राजेंद्र निंबा मोरे, राधिका उर्फ सोनी लहू ठाकरे आणि तिचा चार वर्षांचा मुलगा सारंग ठाकरे अशी मैतांची नावे आहेत. पाचोरा परधाडे रेल्वे मार्गावर रात्री आठ वाजण्याच्या सुमारास पुरुष आणि महिला तसेच लहान मुलाचा मृतदेह आढळला. पाचोरा पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला. हे मृतदेह पाचोरा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले. मृतांची ओळख बराच वेळ पटत नव्हती. सहा मे रोजी सकाळी हातावर गोंदलेल्या नावावरून राजेंद्रची ओळख पटली. या प्रकरणी पाचोरा पोलिसांमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक योगेश गणगे करीत आहेत. मृतदेहाचे विच्छेदन पाचोरा ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले असून मयत राधिका हिच्या सासरी आणि माहेरी नातेवाईकांना ही घटना कळवण्यात आली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.